त्यानंतर म्हणजे बंजारा समाजाची बारा वर्ष आपण काय सेवा केली हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्या पुढे अजून जाऊन सांगतो मी, जर आपण चोवीस तारखेच्या निवडणुकीत तो निकाल लागेल, तारखेला जर मी आमदार म्हणून निवडून आलो तर पुढचे पाच वर्ष बंजारा समाजासाठी दवाखाना हा शंभर टक्का फुकट येईल. दुसरी गोष्ट, आपण बंजारा समाजासाठी साखर शाळा हे आमदार निधीतून सुरू करणार. साखर शाळा म्हणजे काय? चार महिने जेव्हा समाज बांधव ऊस तोडायला जातो तेव्हा त्याचं पोरगं जर तो घेऊन गेला तर त्याचं दर वर्षाचं शिक्षण वाया जातं आणि पोरगं मोठं होऊन जातं. पण काय केलं माहिती आहे तुम्हाला? काय केलं? बोला बोला, घाबरू नका. एस I टीला विरोध केला, बरोबर.
कॅन्सल करून दिलं, विरोध झाला.
आता जो समाज रक्ताचं पाणी करून लागतं उन्हामध्ये तानामध्ये, आणि ऊस तोडीचं काम फक्त बंजारा समाज करू शकतो, बाकीचे लोक ते करत बी नाही. तर जो समाज रक्ताचं पाणी करून काम करतोय अशा समाजाचे आरक्षण वाचवण्यासाठीची जी एस I T होती तिला याने विरोध केला. याचा अर्थ तुमच्या समाजाच्या आरक्षणाला त्याचा विरोध आहे. आणि आता त्याच्या विरोधात त्याची बहीण पण उभी आहे. आता बहीण काय म्हणते, तो गद्दार आहे, मी खुद्दार आहे. आता एका घरात असं होईल का? म्हणजे पडले तरी तेच आणि निवडून आले तरी तेच. याचा अर्थ ते आपल्याला किती मूर्ख बनवत आहे हे पहिले आपण समजून घ्यायला पाहिजे. त्या दोघांपासून आपण सावध राहा. आणि बाकीचे जे इतर लोक आहेत, मागच्या वर्षी ते पण कॉम्पिटिशनमध्ये ते, ते निवडून येत नाही, कारण का की त्यांची गुंडागिरी जास्त आहे. त्याच्यामुळे त्यांच्या बी लफड्यात तुम्ही पडू नका. डॉक्टर निलकंठ पाटीलला जर निवडून दिलं तर मी आपण त्यांनी जे एस I टीसाठी जो विरोध केला होता तो आपण जाहीरपणे त्या एस I टीचं समर्थन करू तुमच्या समाजासाठी. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, बंजारासाठी बस बस बस, आपल्याकडे टाइम कमी आहे, बाकीचे साडे आमदारने तुमच्या आरक्षणामध्ये काय केलं माहिती आहे का तुम्हाला? कोणाला माहिती आहे काय केलं?
घो घोसखोरी केलंय आमच्यामध्ये.
बोला बोला बोला,
घोसखोरी केलंय.
काय केलं आमदारने? तुमच्या आरक्षणामध्ये जी घुसखोरी होत होती ती थांबवण्यासाठी शासनाने एस I T चालू केली, यांनी त्याला विरोध केला. म्हणजे बंजारा समाजाला आरक्षणाचा त्यांनी विरोध केला आपण असं म्हणू शकतो.
बरोबर.
आणि आता जो समाज चार महिने हा मजुरी करतो, ऊस तोडीला जातो, म्हणजे बारा महिने तर मजुरीच करतोय, चार महिने ऊस
अ भैया तो लाईट.
हॅलो हॅलो,
तोडून तो पोट भरतो. अशा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी जे पाप केले त्याचा जो तुम्हाला न्याय मिळून घ्यायचा असेल तर आपल्याला त्याचा पराभव करून डॉक्टर निलकंठ पाटीलला निवडून द्यावं लागेल.
नंतर फोन करा. रॅली बाहेर थोडंसं डॉक्टर, नंतर नंतर फोन करा नंतर. हॅलो.
का? कारण विरोधात जी बहीण आहे त्याची, इकडे भाऊ आणि इकडे बहीण, बहीण म्हणते तो गद्दार आहे आणि मी खुद्दार आहे, असं होतं का?
नाही.
म्हणजे पडले बी तेच आणि निवडले बी तेच.
जितले बी तेच.
म्हणजे तुम्ही हे जर.